सोशल मीडियाचा गैरवापर करू नका, महाविद्यालयीन जीवनात अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि चुकूनही गुन्हेगारी कारवाईत सहभागी होऊ नका, असं पोलीस उपनिरीक्षक सायली पडवळ यांनी आवाहन केलं. न्यू कॉलेजमध्ये झालेल्या विद्यार्थी जनजागृती आणि स्वसंरक्षण कार्यक्रमात निर्भया पथकाच्या प्रमुख या नात्यानं त्या बोलत होत्या.
Kolhapur आतील न्यू कॉलेजमधील अकरावी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी जनजागृती आणि स्वसंरक्षण कार्यक्रम झाला. निर्भया पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक सायली पडवळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचं महत्त्व सांगतानाच महिलांविषयक कायदे, संविधानानं दिलेले अधिकार याबाबत त्यांनी माहिती दिली. तसंच महाविद्यालयीन आयुष्यात अभ्यासावर लक्ष केंद्रित करा, चुकीच्या संगतीमध्ये अडकू नका, सोशल मीडियाचा गैरवापर करू नका, नकळत सुद्धा गुन्हेगारी वर्तुळाकडे फिरकू नका असं सांगून महिला हेल्पलाईन, Kolhapur शहर निर्भया पथक याबद्दल माहिती दिली. अंमली पदार्थांसह कोणत्याही व्यसनाला बळी पडू नका असंही त्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलं. यावेळी प्राचार्य doctor V M Patil, doctor Urmila Suryavanshi, doctor S H Patil, R K Patil, doctor K B Koli यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.